live या मित्रांनो पटपट. काल नेटवर्क नसल्यामुळं आपण प्रॉब्लेम झाला ना live यायला. आणि मी काल काय झालं, मी मंदिरात गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे बाहेरची शूट झाली <coughs> आणि मेन गाभाऱ्यात गेलो आणि प्रॉब्लेम झाला. हा, असा प्रॉब्लेम झाला. जास्त काही हे नाही. माझ्या माग बघा आता किती मस्त वातावरण झालंय पावसाचं. पाऊस पडून गेल्याच्या नंतर खूप मस्त वातावरण झालंय नाही का. मी वाळूवर बसलो इथं येऊन, म्हणलं आता live यावा, थोडा वेळ आहे तर आपल्याकडं. मी मागच्या वेळेस ह्याच मागच्या साईडने मोरांचे व्हिडिओ टाकलेले बघा. सुट्टी वगैरे झाली का सर्वांची?
मित्रांनो, तिकडं पाऊस झाला आहे का तुमच्या इकडं गावाला वगैरे? बीड साईडला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. मच्छर वगैरे चावायला लागले तिकडं आता. चला लवकर मित्रांनो, लाईव्हला या.
धन्यवाद फॅमिली कट्टा. लोकेशन पेरणे फाट्यावरच आहे. मस्त आहे का लोकेशन? तुमच्या गावाला आहे का असलं लोकेशन सांगा. तुमचं गाव पण सांगा कुठलं आहे, काय आहे. श्रावण संपलाय, कटिंग करायची, कटिंग नाही केली, काय नाही. सस्याची वाट पाहतोय मी, ससाच नाही तिथून निघलेला. त्या तिकडच्या साईडला ससा आहे, ते झाड चॉकलेट आहे तिथं, पण अजून निघलाच नाही. निघला की आपण लगेच झूम करणार. व्हिडिओ म्यूट मागाशी होता, आता नाही आहे म्यूट मॅडम. तुमचं गाव कोणतं? फॅमिली कट्टा तुमचा पण चॅनल दिसतोय. खूप छान, धन्यवाद. आपलं गाव कोणतं मॅडम? मॅडम आहेत का सर आहेत ते नाही कळलं, पण फॅमिली कट्टा आहे तर मला वाटतं लेडीज असेल. तर धन्यवाद आपल्या चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल.
आणि आपण एकदम गावाकडचे व्हिडिओ टाकत असतो. वातावरण एवढं मस्त झालंय, कामावून सुटले, आता मी कामावून सुटलेलो आहे आणि लाईव्हला येण्यासाठी मग वरून परत इकडं आलो शेतामध्ये. इकडं पाहू शकता शेत आहे मागं. हां, एकदम वाळू वगैरे, पाणी, इकडं लिंबुनीची झाडं. ते मला आत्ताचा मधीचा व्हिडिओ आठवला, काय झाडी काय डोंगर. असं वाटतं कोकणात आलोय मागच्या साईडला पाहिलं की. गाव कोणतं तुमचं? फॅमिली कट्टा तुमचं गाव कोणतं आहे? आम्ही पुण्यावरून बोलतोय. सस्याची वाट पाहतोय पण ससा बाहेरच आहे. नाही, मॅसेज करा लवकर. आवाज येत असेल ना तुम्हाला? गणपती म्हणलं की किती भारी वाटायचं पहिलं. आता कामाने अजिबात सुचत नाही काय करायचं काय नाही. पहिलं एकच 2 ते 3 गाणी एवढी फेमस वाटायची. नवरात्रीला जेवढे आता मजा येते तेव्हा गणपतीला तेवढी मजा यायची. पण आता पण काही गावांमध्ये असं आहे की एक गाव एक जे म्हणजे थोडी कमी प्रमाणात आहे ती गावं. तिकडं व्हिडिओ म्हणजे सॉरी एकच एका गावात एकच गणपती बसतो असे कमीत थोडक्यात बोटा मोजणे इतके गाव आहेत. <coughs> तुमच्या इकडं झालंय का पावसाचं वातावरण? आम्ही पण पुण्यातूनच आहोत. ओके, येस आहे ना. पाऊस आहे का? ओके, काळजी घ्या तुमच्या बाळाची, तुमची. मित्रांनो आता मी एका जागेवर बसून बसून बोर झालोय. तुम्हाला आता मागचं लोकेशन दाखवतो. 2 मिनिटं थोडा फिरवतो. एकदम शेतामधून नाही का आलोय शेतामध्ये. या साईडला तूर वगैरे लावलेली आहे. इकडे लिंबाचं झाड आहेत, लिंबुनी आहे, शेवग्याचं पण झाड आहे. याला लिंब आहेत बरं का, दाखवतो.
काही कच्ची लिंब आहेत हे बघा, काही पिकलेली आहेत. इथं खाली एक लिंबू आहे खालच्या साईडला इथं. आता संध्याकाळची वेळ आहे, तोडलं असतं पण आता नाही तोडणार. पावसाचं पाणी आणि भुईमुग पण आता 2-3 महिन्यात काढा येईन. ह्यो एक महिन्याचा झालाय आता. आणि हे गवत, हत्ती गवत याला म्हणतात. या गवताला हत्ती गवत म्हणतात. जे गावाकडचे असतील ते लगेच सांगतील. चवळीच्या शेंगा पण आहेत इकडं. वाळू याच्यावर उन्हाळ्यात आम्ही नाही का असल्या वाळूवर गावाकडं मामाच्या इकडं जो वाळूवरच उन्हाळ्याचं संध्याकाळचं हे असतं. आणि चवळीच्या शेंगा, <coughs> सॉरी उडदाच्या आहेत नाही का त्या. <coughs> उडदाच्या शेंगा खायला या मित्रांनो. मी नाही आणणार आता, संध्याकाळ झाली. हा ग, उडदाच्या शेंगा आहेत. मला चवळीच मी म्हणतोय, उडदाच्या शेंगा होत्या त्या. तर मागच्या साईडला पण असं मस्त हे झालंय ना. ह्याच्यात मासे पण आहेत ह्या तळ्यात नाही का. इथं तळ आहे, ह्याच्यात मासे आहेत. शेवाळ पण साचलंय. छोटे छोटे मासे आहेत ह्याच्यात. आणि ह्याच्याकडे पाहिलं असं एकदम कोकणात आल्यागत वाटतं ना. लिंबुनीची झाडं जास्त आहे तिथं. वाळू पण आहे. वाळूत लहानपण लय मजा यायची खेळायला. गावाकडं घरांची वगैरे बांधकामं चालू असले की वाळू आणायचे. आता ही वाळू बघायला भेटत नाही. ससा त्या कोपऱ्यात गेलाय पण तिथून काय निघला नाही किंवा गेला असेल व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये. मूग आहे का ते? सॉरी, मूग आहे मूग. मी उडीद म्हणतोय. आता ते होत असतं थोडं. लाईटीचा खांब वगैरे. आपली गाडी त्या कोपऱ्यात आहे. असंच फिरत फिरत आलो, लोकेशन सापडलं. छोट्या छोट्या मुंग्या.
आपल्या लाईव्हला एक जरी माणूस असला तरी लय झालं. जिथं कमी तिथं आम्ही. एक असला तरी एक चालतंय, काय विषय नाही. एन्जॉय तेवढाच घ्यायचा, एक असो किंवा दोन लाईव्हला असो, एन्जॉय 100 असल्यागत घ्यायचा, कारण हा क्षण पुन्हा नाही एवढंच माहिती आहे. आणि गावाकडच्या गोष्टी म्हणल्यावर मग आपल्याला लय आवड आहे त्या गोष्टीची. आपली बोली भाषाची एकदम गावाकडची, ते मला असं ठरवून बोलायला येत नाही. मी जे जे व्हिडिओ बनवतो ना त्याच्यात मी स्क्रिप्ट कधीच लिहित नाही. स्क्रिप्ट एका साईडने लिहिलेली असती, माझ्या डोक्यात पण येत नाही. मी दुसरी स्क्रिप्ट म्हणजे मनानेच मग बोलण्याचा प्रयत्न चालू असतो आपल्या व्हिडिओमध्ये. चॅट करा फॅमिली. ऊस वगैरे मला ऊस खायचा आहे, पण संध्याकाळ झाली, 6-7 वाजलेत आता, त्याच्यामुळे ऊस खाय नाही मी. नाही तर मला ऊस लय आवडते. तुम्हाला आवडतो का मित्रांनो ऊस? इकडं मूग भारी वाटतंय, असं वाटतंय संध्याकाळचं इकडं येऊन वाळूमध्ये खाटबीट टाकून निवांत बसावा. गावाकडं असल्यावर आपण कसं निवांत असतो. मित्रांनो गावाकडे गेल्यावर तुम्ही असं शेतामध्ये फिरत असता का नाही? मी पुण्यात राहून इकडं असं शेतामध्ये फिरण्याचा आनंद घेतोय. आमच्या रानाचा जरा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे मी तिकडचा व्हिडिओ टाकत नाही, कारण कोर्ट मॅटर चालू आहे नाही का. आमच्या चुलत्यांच्या आणि त्यांनी थर्ड पार्टीला विकलेली जागा आहे आणि त्या जागेचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं मग मला अशी शेतीची खूप आवड आहे, कारण मामाच्याकडे असताना मी सेम काय सेम आम्हाला पण खूप आवडतं. धन्यवाद. येऊ तुमच्या गावाला पण आम्ही येऊ फिरायला. मला असं सिटीत जास्त फिरायला नाही आवडत, शेतामध्ये. हा सॉरी, सांगायचा विषय राहिला की आमच्या शेताचा कोर्ट मॅटर चालू असल्यामुळं तिकडं नाही जात मी आणि आमची फॅमिली पण नाही जात त्या रानाकडं. तर जवळच आहे गाव पेरण्यामधून बकोरीमध्ये. पण एन्जॉय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा एरिया सेम माझ्या मामाच्या इथं, आणि मी जास्त दिवस मामाच्या इथं राहिल्यामुळं मला नाही का सिटीत राहायची अशी इच्छाच होत नाही. फक्त कामामुळं धंद्यामुळं थांबायला लागतं. आणि आता एवढी मोठी फॅमिली सोडून कुठं जाता? यूट्यूबला आपली फॅमिली मोठी झाली आता, त्याच्यामुळं म्हणलं मग थोडा ताण होईना आपल्याला, पण यूट्यूबसाठी द्यायचे जेवढं प्रयत्न होईल तेवढा 100%. म्हणून आपण कमेंट करून कशाला काय काय वेळेस असं होतं की कामानिमित्त अर्जंट काम आहे जळजळ होते छातीत. कधी कधी कामामुळं खूप ताण होतो आणि मग <coughs> व्हिडिओ काढाय वेळ भेटत नाही. मग जसे व्हिडिओ असतील तसे व्हिडिओ बनवायचे, इकडचे तिकडचे, गावाकडचे, कुठले हॉटेलचे फेमस हॉटेल असतील तिकडचे, परत शेतामधले असतील, काही कामांचे व्हिडिओ असतील, असे व्हिडिओ बनवत राहायचं मग. आणि मी आज एक व्हिडिओ बनवला आहे, उद्यापर्यंत तो यूट्यूबवर येईल, संध्याकाळी एडिटिंग होणार आणि रात्री 12 वाजताच व्हिडिओ अपलोड करेन. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ पण पहा, तुम्हाला आवडतील. आणि त्याच्यात जे मी बेवड्याची ॲक्टिंग केली, तर मी दारू पित नाही, फक्त मला ॲक्टिंग जमते, त्याच्यामुळं मग मी हा मार्ग स्वीकारला की आपल्याला तर नाही स्टेजवर वगैरे जाता येत, तर आपण यूट्यूबवर मनोरंजन करायचं. याच्यासाठी आपण लाईव्हला पण येतो, व्हिडिओ पण येत मोठे आपल्या चॅनलवर, तर व्हिडिओ पण पहा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची गरज आहे आपल्याला. आणि आपल्याला माझं टार्गेटच आहे यूट्यूब फॅमिली मोठी करायची. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकदम गावाकडच्या म्हणजे बोली भाषा असते एकदम, म्हणजे मी कुठल्या गावाकडचे म्हणजे असं नाही का, इकडचं पुण्याकडचं जास्त जमत नाही आपल्याला, एकदम रांगडं. लहानपणच गावाकडे गेलोय ना, त्याच्यामुळं ऊस खांदायला, सॉरी भुईमुग, इकडं भुईमुग बघा इथं म्हणजे कोणताही कोणाचं XYZ कोणाचं शेत असेल, मित्राचंच आहे म्हणजे, पण लांबून मित्र येतो. तर गुड, thank you. <coughs> तर खूप भारी वाटतं असं शेती वगैरे नाही का पाहायला. आणि मी स्वतः केलेली शेती, माझी जरी नसली ना तरी मी शेती केलेली आहे. म्हणजे मला असं काहीच नाही की दारं धरायला येत नाही, म्हणजे नाही का पाणी वगैरे धरायला, परत नांगरणी पण केलेली आहे मी. असं कोणत्याच गोष्टीची लाज नाही. पण जी शेतात जी मजा आहे ना ती अशी पुण्यात राहण्यात किंवा काय करण्यात मजा नाही. एकदम गावाकडची मजा ती लहानपणी. आता काय होतं काही काही वेळेस आता माझ्या गावाकडचे पण मामाच्या इकडचे पण मुलं आलेत ना इकडं, कधी काळी भेट होती तर ते म्हणतात इच्छा नसताना आम्हाला नाही का कामाला यायला लागतं पुण्यासारख्या ठिकाणी. काहींचे लग्नांचा प्रॉब्लेम असतो <clears throat> की बाबा मुलगा कामाला मस्त त्याच्या इथं 35 एकर असो किंवा 4 एकर असो, पण आजकाल असं झालं ना की शेती असो किंवा नसो, नोकरी पण असली पाहिजे, शेती पण असली पाहिजे. अपेक्षा खूप वाढत चालल्यात आणि सामाजिकरित्या काही काही गोष्टी पण लाजिरवाण्या होत आहेत. त्याच्यामुळं मी कोणत्याच गोष्टीविषयी नाही काही सांगू शकत की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण एक लहानपणाची आठवण म्हणून असं वाटतं की गावाकडचे दिवस आहे ना, गावाकडचेच असतात. कधी आपण गावाला जा, तिथं एकदम आपण गावात एंट्री केल्या केल्या प्रत्येक पॉईंट आणि प्रत्येक झाड वगैरे ठराविक ठिकाणं असतात ना, तर तिथं गेलं की आपल्याला त्या आईला लहानपणी आम्ही इथं खेळायचो. आता आपल्या लहानपणीचे एक 10-15, सॉरी, हा 15 ते 17 ते 18 वय वर्षाखालीचे आपले खेळ कोणते असायचे? इट्टी दांडू, लंगोरच्या लिंगोरच्या, परत लपाछपी. आता ते खेळच नाही आहेत, पाहायला पण भेटत नाही. गोट्या तर आम्ही चोरून, मी तर एकदा मुंबईला गेलतो बहिणीसोबत, तिकून मी गोट्या आणलेल्या. कशात आणलेल्या? बुटात घालून. मी पाय पाय म्हणजे बिना अनवाणी, आणि मी बुटं गोट्यांमध्ये घालून आणलेली. तिथं तेवढी जिंकलेली. पाचवीत का सहावीत होतो मी तेव्हा. तर लहानपण एक वेगळंच असतं नाही का. ही वाळूच घ्या ना आता, खाली माझ्या वाळू आहे, याच्यात आपण चांगला गोट्या आहेत का पाय घालून तसली कोपी वगैरे बनवायचो.